तर नमस्कार मंडळी, मी विद्या स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel My Kitchen My टॅलेंटमध्ये. तर मंडळी, नवरात्रीची साफसफाई चालू आहे आणि आता मी पण आज किचनची साफसफाई करणार आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण एक व्हिडिओ शेअर करावं. तर तांबे पितळाचे भांडे हे घासणं सर्वांना खूप अवघड वाटतं आणि कारण त्याला खूप टाईम लागतो घासायला आणि त्याला आपण एक कितीही स्वच्छ करून ठेवलं तरी 8-10 दिवस झाले की त्याला पुन्हा लाल डाग पडतात. तर ते कसे स्वच्छ करायचे तांबे पितळाचे भांडे ते आज आपण पाहणार आहोत. तर इथे मी 2-3 चमचे मीठ घेतलेलं आहे, आपलं छोटं मीठ जे आपण रोज वापरतो ते. आणि त्यानंतर भैया पावडर म्हणून भेटते एक, पितांबरीसारखीच असते ती पावडर, ती घेतलेली आहे मी 1 चमचा भरून. त्यानंतर 1 चमचा भरून आपला साधा कुठलाही निरमा पावडर घ्यायचे आहे आपल्याला आणि लिंबू घ्यायचा आहे. असे खराब झालेले लिंब असले तरी देखील चालेल. तर त्या लिंबाला आपण हे सर्व मिश्रण लावून घ्यायचं आहे. आणि एका हांड्यासाठी मी अर्ध्या लिंबामध्ये एक हांडा कसा स्वच्छ करायचा ते दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने आपले हे सर्व मिश्रण छान लिंबाने तांबे पितळाच्या भांड्यांवरती चोळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हा हांडा किती खराब झालेला आहे. तर हा एक 5 मिनिटांमध्ये एवढा स्वच्छ होतो ना या मिश्रणामुळे. तसं जर आपल्याला नॉर्मली तांब्याचे किंवा पितळाचे भांडे घासायचे म्हटलं तर त्याला खूप टाईम लागतो आणि खूप जोर लावावा लागतो. एक हांडा घासायचं म्हटलं तरी हात दुखून येतो पूर्ण. पण आपण जर अशा पद्धतीने जर मिश्रण बनवलं, नुसतं लिंबू आणि मीठ जरी असेल तरी पण होतं, पण काय होतं त्यामुळे चमक येत नाही भांड्यांना, फक्त डाग निघतात पण असे भांडे चमकत नाहीत आपले. आणि हे सर्व मिश्रण लावून घेतलं ना, पहा एकदम झटपट निघतं. 5 मिनिटांमध्ये हा हांडा पूर्ण स्वच्छ होणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपलं हे मिश्रण लावून झालं ना पूर्ण, ते मिश्रण लावलं की लगेच आपल्याला वाटतं की बाबा डाग निघलेत, पण हांडे किंवा भांडे आपले सुकले, पाणी वाळून गेलं की ते पुन्हा थोडे थोडे दिसायला लागतात. त्यामुळे काय करायचं आहे, थोडंसं आपला स्पंज घ्यायचा आहे तारेचा आणि त्याच्यावरती थोडंसं साबण घेऊन आपल्याला हे पुन्हा एकदा थोडंसं चोळायचं आहे वरती साबणाने. साबण लावल्यामुळे काय होतं, याला एक शाईन पण येते आणि जे डाग पडतात ते पुन्हा पडत नाहीत. त्यामुळे हे पूर्ण क्लीन जरी झालं ना तरी देखील आपल्या एकदा साबणाने याला वरतून पुन्हा घासायचं आहे व्यवस्थित. हे बघा, अर्ध्या लिंबामध्ये आपला हा पूर्ण हांडा कव्हर झालेला आहे, जास्त लिंबू पण लागत नाही ह्याला. बघू शकता तुम्ही कसे पूर्ण क्लीन झालेलं आहे सर्व, हांडा एकदम चमकायला लागलेला आहे. हे पहा, हात पण जास्त काळे वगैरे होत नाही, नाहीतर आपण नुसते पितांबरीन जर घासले तर आपले हात पण खूप काळे होतात. तर बघू शकता इथे मी साबण लावून थोडंसं ह्याला घासून घेत आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण हे जे भांडे घासतो तांब्याचे किंवा पितळेचे, हे घासून असे ठेवायचे नाही. म्हणजे आपण स्टीलचे भांडे कसे 2-3 भांडे घासतो आणि मग सर्व संगच धुतो, तसं करायचं नाही. हे एक भांडं घासलं की लगेच धुवून काढायचं आहे, कारण जर हे घासून ठेवलं तर ह्याला आणखी डाग पडतात. तर बघू शकता तुम्ही, मी हा हांडा पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे हा. आणि हा लगेच धुवून झाला की लगेच आपल्याला एका कॉटनच्या कपड्याने किंवा एक कोरडा स्वच्छ कपडा घ्यायचा आहे, त्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याच्यावरती अजिबात पण डाग पडणार नाही. बघू शकता आपला हांडा किती छान निघलेला आहे. आता मी ह्याला एका कपड्याने स्वच्छ पुसून घेते, म्हणजे डाग पडणार नाही. आणि पुसून झाल्यानंतर आपल्याला हे उन्हामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे पूर्ण पाणी सुकलं पाहिजे ह्याचं.
हे पहा, अशा पद्धतीने हांडा पूर्ण मी क्लीन करून घेतलेला आहे. त्याला अजिबात पाणी पण ठेवलेलं नाही बाहेरून. त्याचप्रमाणे मी इथे पितळाचा हांडा पण तसाच घासणार आहे. पण तांब्याच्या भांड्यांच्या प्रमाणामध्ये पितळाची भांडी पटकन निघतात. तांब्याची भांड्यांना थोडासा टाईम लागतो, तशी पितळाची भांडी पटपट निघतात. हे बघा, मी पितळाचा हांडा देखील तशाच पद्धतीने घासून घेत आहे पूर्ण. पण हा हांडा खूप पटकन निघतो आणि ह्याच्यावरती सहसा डाग पडत नाही जास्त. जे तांब्याचे भांडे असतात त्याच्यावरती खूप डाग पडतात. हे बघा, अशा पद्धतीने मी हा हांडासुद्धा एकदम पूर्ण क्लीन करून घेणार आहे. नॉर्मली तशी घासायचं म्हटलं तर आपल्याला हे भांडे घासायला खूप वेळ लागतो आणि कंटाळा येतो, कारण आता जास्त तांबे पितळाचे भांडे बायका त्यासाठी घेत नाहीत की त्यांना खूप घासावं लागतं म्हणून. पण जर तुम्ही अशा पद्धतीने क्लीन केले तर एकदम झटपट होतात आणि एकदम स्वच्छ होतात भांडे. हे पहा, आणि नुसतेच घासायचे म्हणून घासायला पण काही अर्थ नाही आहे. व्यवस्थित क्लीन झालं तरच ते घरामध्ये पाहायला पण छान वाटतात. हे पहा, मी इथं हा हंडा पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी दोन्हीही हंडे छान घासून आणि कोरड्या कपड्यांनी पुसून घेतलेले आहेत आणि उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवलेले आहेत पालथी घालून. हे बघा, तर मंडळी, हंडा पूर्ण क्लीन झाल्यानंतर साबण लावायला अजिबात विसरायचं नाही. साबण लावल्यामुळे ह्याला एक शाईन येते छान, आणि जे पाणी आपण पाण्याने धुतल्यामुळे पण ह्याला डाग पडतात, तर ते पाण्याचे डाग देखील दिसत नाहीत. तर अशा पद्धतीने मी इथे दोन्हीही हंडे छान क्लीन करून घेतलेले आहेत आणि कोरड्या कपड्याने पुसून उन्हामध्ये पालथी घालून ठेवलेले आहेत. आता मी बाकीची भांडे घासून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर बघू शकता मंडळी, मी इथे सर्व तांबीचे भांडे पूर्ण घासून घेतलेले आहेत. सर्वच भांडे एकदम छान चमकत आहेत. भांडे घासल्यानंतर ते व्यवस्थित कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे डाग पडणार नाहीत. हे पहा, किती छान एकदम चमकत आहेत आपली भांडी. तर हे तांबे पितळाची भांडी घासून तर झाली, एकदम छान चमकायला पण लागली. पण आता हे स्टोअर कसे करायचे, कारण हे जर आपण असेच ठेवले तर ह्याला डाग पडतात हे नक्की, कारण 8-10 दिवस झाले की हे भांडे पुन्हा लाल होतात. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं आहे, तर मी इथे एक बॉक्स होता माझ्याकडे मोकळा, तो बॉक्स घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे भांड्याला, प्रत्येक भांड्याला पेपर लावायचा आहे आपल्याला. पेपर लावून जर व्यवस्थित भांडे ठेवले तर ते अजिबात खराब होत नाहीत. आपण 1-1.5 महिन्यानंतर जरी देवासाठी काढले, आता आपण दिवाळी दसरा आलेला आहे, जर आपल्याला देवासाठी हे भांडे वापरायचे असले तर आपण काढले, तर आपण 8 दिवसांनी जरी काढले तर आपण असे काढून लगेच देवासाठी वापरत नाहीत, ते घासूनच घेतो. पण तरी देखील घासायला सोपं जाईल, अजिबात ह्याच्यावरती डाग वगैरे पडणार नाहीत. आणि असेचे असे राहिले की 1-2 मिनिटात घासून आपण पटकन पूजेसाठी वापरू शकतो. तर अशा पद्धतीने हे सर्व भांडे मी छान पॅक करून ठेवत आहेत. बघू शकता तुम्ही, सर्व भांड्यांना पेपर लावून ठेवायचा आहे. प्लास्टिकची पिशवी असेल ती लावली तरी देखील चालेल. बघू शकता, जे भांडं मला वापरायचं आहे ते एक भांडं मी साईडला ठेवलेलं आहे. बाकीचे सर्व भांडे मी एक मिक्सरचा बॉक्स घेतलेला आहे आणि त्यामध्ये पेपर लावून ठेवून दिलेले आहेत पॅक करून. हे पहा, अशा पद्धतीने ठेवले की भांडे अजिबात खराब होणार नाहीत. तर मंडळी, तुम्हाला देखील आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.